पाहिजे बगीरा तुला? काय पाहिजे? खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे. कुठे आहे तुझा खाऊ? खाऊ कुठे आहे तुझा? मला दाखव, दाखव खाऊ कुठे दाखव. बगीराला माहिती आहे आमच्या त्याचा खाऊ कुठे येतो. तो बरोबर इथे येऊन उभा राहतो. कुठे बाळा तुझा खाऊ? खाऊ कुठे? कुठे दाखव, दाखव तुझा खाऊ कुठे? तिथे तिथे तुझा खाऊ. हो हो हो, देऊ देऊ, हो देते देते ना मी, देते देते. नमस्कार करतो बरं का तो असा. हम्म, हम्म. हे चल चल बाहेर चल, बाहेर चल, पप्पांकडे चल, मी देते. चला चला चला. हम्म, चल चल मी देते, चल बाहेर चल, चल चल बाहेर चल, बाहेर चल, चल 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 ये. चल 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 मी देते, बाहेर चल, चल बाहेर, बाहेर चल. हम्म, उभा राहा, तिथेच उभा राहा. बगीराचा खाऊचा टाइम झाला का बगीरा कसा येऊन उभा राहतो?
डॉक्टर लक्ष्मी.
हे बाळा इथे इथे कुठे देऊ, कुठे देऊ? तिथं तिथं पाहिजे, तिथं देऊ, तिथं देऊ. थांब थांब थांब, इकडे. हम्म, बस तुझ्या जागेवर, बस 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 तुझ्या जागेवर, बस बस. खा. खाली बस, खाली बस, खाली बस बगीरा, बघी खाली बस. हे खाली बस, खाली बस, खाली बस. ऐकत नाही तू, खाली बस. वा, हम्म, खा खा. इकडे बघ, इकडे बघ बगीरा, माझ्याकडे बघ, बघी इकडे बघ. हे हे बघ. हम्म, खा खा.